नमस्कार. लिंबू स्वस्त आहे तोच लिंबाचे गोड लोणचे अगदी सिक्रेट मसाल्यापासून बनवूया. लिंबाचे लोणचे बनवतानाच ताजे लिंब वापरायचे. सर्वात अगोदर लिंब वाफवून घ्यायचे आहे. लिंब इडली मेकरमध्ये किंवा चाळणीमध्ये वाफवले तरी चालतात. मी चाळण न वापरता इडली मेकरच वापरलं. इडलीच्या भांड्यात सुद्धा अतिशय छान लिंब वाफवून होतात. अगदी सात ते आठ मिनिटात लिंब बऱ्यापैकी चांगले वाफवून होतात. आता वाफवण्यासाठी बरोबर तीन मिनिटं झाली. ते बघा अशा प्रकारे छान शिजलेत. पुन्हा परत झाकण ठेवून तीन मिनिटं शिजू द्यायचे. असे पूर्ण सहा मिनिटं शिजवून व स्टीमर पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं आहे. बघा लिंबाची साल अगदी परफेक्ट शिजलेली आहे. लिंबू शिजल्यावर अगदी त्याच्यात दोन खापा करून मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ह्या बिया पूर्ण कडू असतात, त्यामुळे ह्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या. लिंबाचे गोड लोणचे अगदी कोणत्याही सीझनमध्ये बनवू शकतो. हे इन्स्टंट लोणचे आहे. अशा प्रकारे बनवलं तर कोणत्याही सीझनमध्ये बनवलं तरी चालतं किंवा ह्या सीझनमध्ये अगदी हिवाळ्यामध्ये हिवाळा संपत आला की अगदी लिंबू खूप स्वस्त होतात. स्वस्त झाल्यावरच अगदी आपण वर्षभराचं बनवून ठेवलं तरी चालतं. व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे जर लोणचं बनवलं तर आरामशीर दीड ते दोन वर्ष टिकेल. एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतल्या म्हणजे बनवून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला अगदी परफेक्ट वाढता येतं. चला तर मग मसाला बनवण्यासाठी दोन चमचे बडीशेप घेतली, ती चांगली भाजून व त्यानंतर धणे अगदी खमंग भाजून घ्यायचे. खमंग भाजल्यानंतर धणे हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. त्याच कढईमध्ये दोन दोन इंचाच्या दालचिनी दोन व दोन मिरी, दोन लवंग, एक चमचा जिरे हे सर्व चांगलं भाजून घ्यायचं व भाजून झाल्यानंतर सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात रवाळ असं हे बारीक करून घ्यायचं. सर्व रवाळ बारीक करून झालं. लिंबाच्या या सर्व फोडी करून घेतल्या व ते आता एकत्र करून जितक्या लिंबाच्या फोड्या आहेत तितक्याच प्रमाणात गूळ घ्यायचा. हे दोन्हीही समप्रमाणात ठेवायचं. लोणच्याची चव ही अगदी जास्त आंबट किंवा जास्त गोड होत नाही, अगदी बॅलन्समध्ये राहते. उपवासाचे लोणचे सुद्धा अशाच प्रकारे बनवले जाते, फक्त मसाले कमी होतात. आता एका कढईमध्ये गूळ घालून गूळ वितळेपर्यंत हलवायचा आहे. जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही व त्यामध्येच ह्या सर्व फोडी गुळाच्या पाकामध्ये चांगल्या हलवून घ्यायच्या. लिंबाच्या सर्व फोडी ओतायच्या व ह्या पूर्ण मिक्स होईपर्यंत लिंबाच्या फोडी सर्व घालून झाल्या की गुळाचा पाक थोडा पातळ होतो. दोन ते तीन मिनिटं पाकामध्ये चांगला शिजवून घ्यायचे आहे. थोडं पाक पातळ दिसतोय पण दोन ते तीन मिनिटात अगदी तो घट्ट व्हायला सुरुवात होते. या सर्व फोडी शिजवताना मंद आचेवर शिजवायचे आहे. त्यानंतर वाटलेला सुका मसाला हा बघा अगदी अशा प्रकारे रवाळ वाटून घेतला. चवीप्रमाणे लाल मिर्च पावडर, हिंग आणि हळद घालायची आहे.
चवेप्रमाणे सेंधव मीठ घालून हे सर्व मसाले पुन्हा वाटून घ्यायचे. लोणचं हे बनवताना गोड बनवतोय, त्यामुळे तिखट थोडं जास्त घातलं तरी चालेल. मी माझ्याप्रमाणे थोडं कमी घातलं. आता हा सर्व वाटून घेतलेला मसाला गुळामध्ये घालून घ्यायचा. या सर्व पाकामध्ये घालून झाले तर हा पाक चांगला उकळतो आहे. एकत्र पटकन मिक्स करून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटं फक्त उकळायचं. बघा, असा कलर आला की गॅस बंद करायचा आणि मग थंड झाला की बरणीत भरून ठेवायचा. हा पाहिजे तेव्हा खाऊ शकतो.